हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप म्हणजे जास्त ज्या लोकांचं वय ना खूप जास्त आहे, 60, 70, 80 एवढं जर तुमचं वय आहे आणि तुमचं वजन सुद्धा खूप जास्त आहे आणि तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुम्ही जास्त उड्या मारू शकत नाही किंवा उभे राहून तुम्हाला एक्सरसाइज जमत नाहीये, तर काय करा, खाली बसायचं आहे. जिथे आहात तिथे तुम्हाला व्यवस्थितपणे बसायचं आहे. मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती कुठलं तरी एक सॉन्ग लावा आणि त्यानुसार तुम्हाला दररोज एक्सरसाइज करायचे. कारण जर तुम्ही ह्या वयात योगा एक्सरसाइज जर केल्या तर तुम्ही स्वतःला फिट ठेवू शकता, हेल्दी राहू शकता, तुम्हाला जे काही आजार आहेत ना ते तुम्ही बरे करू शकता. त्यासाठी दररोज शरीराची हालचाल करा, जेवढं जसं जमेल तसं करायचं आहे, तुम्हाला सुद्धा जमणार आहे. सुरुवातीला हळूहळू करा. आता इथे आपण ना खाली बसून काही एकदम सिंपल आसने पाहणार आहोत. एकदम छान एक्सरसाइज आहेत. तुम्ही खाली बसून ह्या एक्सरसाइज आरामशीर करणार आहात. नवीन असाल तर काउंटिंग 5 किंवा 10चं ठेवा. हळूहळू त्याचं काउंटिंग तुम्हाला जसं तुमच्या बॉडीला सवय होईल त्या सगळ्या एक्सरसाइजची तसं तुम्हाला काउंटिंग सुद्धा वाढवायचं आहे. तर आता इथे आपण ना वॉर्मअप पासून स्टार्ट करूया. खाली बसल्या बसल्याच करायचंय, बॉडीला चांगलं ऍक्टिव्ह करायचं आहे. पूर्ण तुमचे जे काही ब्लॉकेज आहेत, ज्या नसा आहेत त्या चांगल्या तुम्हाला ओपन करायच्या आहेत. तर त्यासाठी इथे आपण वॉर्मअप पाहूया. आणि फ्रेंड्स, चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तर चला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, सरळ बसायचंय, स्ट्रेट, सरळ पाय सरळ ठेवायचे, दोन्ही पाय थोडेसे ओपन करून ठेवायचे आणि पाय ना तुम्हाला खाली असे ड्रॉप करायचे. 1 2 3 4 5 6, हळूहळू केलं तरी चालेल. 7 8 9 10. आता दोन्ही पाय थोडेसे जवळ घेऊन यायचे आणि फक्त आपली बोट आहेत ना ते आपल्याला खाली अशी स्ट्रेच करायचे. त्यानंतर पुन्हा वरती स्ट्रेच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता त्यानंतर काय करायचंय, थोडेसे पाय ना तुम्हाला इथेच टॅप टॅप करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता थोडंसं पाय अजून जवळ घेऊन यायचे आणि रोटेट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर आपल्याला रिव्हर्स करायचं आहे anti clockwise. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता त्यानंतर काय करायचंय, पाय फक्त तुम्हाला अल्टरनेट असे स्ट्रेच करायचे. 1 2 3 4 5. ज्या लोकांना गुडघेदुखी आहे ना त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज खूप छान आहे फ्रेंड्स, नक्की करा.
मला खूप लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आमचं वय खूप जास्त आहे आणि आम्हाला वजन कमी करायचंय. ह्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या पूर्ण एक्सरसाइज फक्त आठवडाभर करून बघा, पूर्ण तुमचे शरीर आहे ना ते तुम्हाला हलकं हलकं वाटणार आहे, वजन सुद्धा कमी होणार आहे. अँड रिलॅक्स. असं 10 वेळा करायचं. त्यानंतर काय करायचंय, पाय थोडेसे वरती उचलायचे आणि खाली फक्त टच करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. असं तुम्हाला पूर्ण पायाची स्ट्रेचिंग करून घ्यायचे. आता त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहोत ना, उजवा पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे. आता इथे दोन्ही हाताने तुम्हाला इथे तुमच्या गुडघ्याच्या खाली असं पकडायचं, पाय जवळ घेऊन यायचं आणि इथे रोटेट करायचं. 1 2 3 4 5 and reverse. 5 4 3 2 1 and relax. आता यामुळे काय होणार आहे, पोटावरती दाब येणार आहे, गुडघेदुखीचा त्रास असेल तर तो सुद्धा बरा होणार आहे. आता आपण नेक्स्ट आपला पाय चेंज करायचा. स्टार्ट. 1 क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा करायचं, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. 2 3 4 5. आता reverse. 5 4 3 2 1 and relax. आता इथे काय करायचंय, नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. उजवा पाय आहे ना पूर्ण फोल्ड करायचा आहे, तुमच्या जवळ घेऊन यायचा आहे, जेवढा घेऊन येऊ शकता तेवढा. थोडासा पाय ना तुम्हाला इथे थोडासा असा वाकवायचा आहे आणि तुम्हाला फक्त आपला गुडघ्यापासूनचा जो भाग आहे तो पूर्ण खाली स्ट्रेच करायचा आहे. 1 2 3 4 5, हात तुम्ही सोडला तरीही चालेल. 6 7 8 9 10. आता आपल्याला पाय चेंज करायचा आहे, डावा पाय घेऊन यायचा आहे जवळ. इथे असं पकडलं ना तरीही चालेल, असं पकडला 1 2, किंवा जर तुम्हाला बॅलन्स होत असेल तर हात खाली ठेवा आणि तुम्हाला असंच करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. तर त्यानंतर काय करायचंय, दोन्ही पाय आहेत ना जवळ घेऊन यायचे, बटरफ्लाय पोझिशनमध्ये यायचंय आणि फक्त तुम्हाला इथे ना पाय अपडाऊन करायचे. हात इथे खाली ठेवले तरीही चालतील. 1 2, किंवा पाय जर बॅलन्स होत नसतील तर पायाच्या हात असे खाली ठेवा आणि 3 4 5 6 7 8 9 10. यामुळे काय होणार आहे फ्रेंड्स, पूर्ण ह्या भागाला तुमचे स्ट्रेचिंग येणार आहे. जो काही तुमच्या इथे मांड्यांवरचा फॅट जमा झालेला आहे तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही वरचा फॅट कमी व्हायला खूप छान आहे. काय करायचंय, दोन सरळ बसायचं आहे दंडासनमध्ये, दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आणि फक्त आपली बोटं आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचे. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करायचंय, दोन्ही हात असे सरळ ठेवायचे आणि हात खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता आपण काय करणार आहोत, दोन्ही हात सरळ ठेवायचे, शोल्डरला टच करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यामुळे काय होणार आहे, तुमच्या हातावरचा जो काही फॅट आहे तो कमी होणार आहे. And relax. थोडा हात दुखतील सुरुवातीला, कमी काउंटिंग ठेवा, सुरुवातीलाच घाई करायची नाहीये, रिलॅक्स व्हायचं. त्यानंतर काय करायचंय, दोन्ही हात पुन्हा समोर ठेवायचे, बोटं क्लोज करायचे आणि रोटेट करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता आपल्याला क्लॉकवाईज झालं की anti clockwise. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax व्हायचं आहे. त्यानंतर काय करायचंय, आपल्याला दोन्ही हात आहेत ना सरळ ठेवायचे, आपला थंब अंगठ्यावरती ठेवायचा आहे, पूर्ण अंगठा तुम्हाला खाली स्ट्रेच करायचा आहे. 1 पुन्हा वरती, 2 पुन्हा वरती, 3, 4, 5, 6, 7, 8. यामुळे तुमच्या हातावरची जो काही तुमच्या हातावरची चरबी खाली लटकते ना ती पूर्ण कमी होणार आहे. And relax. सुरुवातीला नवीनच करताय तर काउंटिंग कमी ठेवा, जास्त करू नका, हात दुखू शकतात. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत, दोन्ही हात इथे आपल्याला शोल्डरवरती ठेवायचं, शोल्डरला रोटेट करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6. आता तुम्हाला इथे क्लॉकवाईज 10 वेळा करायचं, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. इथे मी तुम्हाला फक्त 6 काउंट करून दाखवते. 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. श्वास घेत राहायचा, श्वास सोडत राहायचं, रिलॅक्स व्हायचं आहे. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला ना खाली ठेवायचे, मान वरती घ्यायचे, श्वास घ्यायचे, श्वास सोडत खाली. तुमची पूर्ण चीन तुमच्या इथे गळ्याला टच करायचे, 2 3 4 असं तुम्हाला पूर्ण 10 वेळा करायचं आहे. 5. आता इथे आपल्याला नेक रोटेशन करायचं आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडत मान उजव्या साईडला, पाठीमागे डाव्या साईडला, श्वास सोडत हळूहळू खाली. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 2 3 4 असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. सुरुवातीला करताय तर फक्त 5 वेळा केलं तरीही चालेल. आता इथे तुम्हाला रिव्हर्स 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आणि ना हळूहळू तुम्हाला इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत पाठीमागे बघायचं, जेवढं बघू शकता ना तिथे, आणि तिथे थोडा वेळ होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे पुन्हा श्वास घ्यायचा, श्वास सोडत हळूहळू डाव्या साईडला, जेवढं पाठीमागे बघू शकता तेवढं. ज्यामुळे ज्या लोकांना काही मानेचा त्रास होत असेल ना, मान दुखत असेल किंवा जास्त मान अशी खूप टाईट झालेली आहे, स्टब झालेली आहे, ती थोडी मोकळी होणार आहे. इथे होल्ड राहायचंय थोडा वेळ, 10 वेळा काउंट करायचंय आणि पुन्हा इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत पुढे. असं तुम्हाला 5 किंवा 10 वेळा करायचंय. आता इथे काय करायचंय, तुमच्या हाताने ना तुमच्या इथे मानेला पूर्ण इथे कानाच्या इकडे म्हणजे डाव्या साईडला इथे पकडायचं आहे आणि हळूहळू हातानेच तुम्हाला तुमची मान हळूहळू जेवढी स्ट्रेस करू शकता, स्वतःहून खाली घेऊन यायची नाही, हाताने प्रेशर द्यायचं आहे आणि खाली घ्यायचं, स्ट्रेच करायचे, पूर्ण स्ट्रेच करणार आहोत. होल्ड 1, इथे होल्ड राहायचं, 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आता इथे तुमचा डावा हात घ्यायचा, उजव्या साईडला ठेवायचं, हळूहळू मान स्ट्रेच करायची, होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. पाय तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात इथे तुम्हाला असे इंटरलॉक करून ठेवायचे. थोडंसं बॉडी तुमची पाठीमागे जाणार आहे ज्यावेळेला हात पाठी येणार. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा, श्वास सोडत पुढे 1, पुन्हा पाठी 2 3 4 5. आता तुम्हाला इथे 10 वेळा करायचंय. आता उलट्या बाजूने आपण करणार आहोत. 5 4 3 2, 1. आता बघा, आता ज्या वेळेला तुम्ही पुढे जाताय ना पूर्ण दाब आहे ना तो पूर्ण पोटावरती येतोय, त्यामुळे पोटावरचा फॅट कमी व्हायला नाही. खूप छान एक्सरसाइज आहे. तुम्हाला कोणतेही आजार असतील, डायबिटीज, थायरॉइड आहे, हाय बीपीचा त्रास आहे तरी सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज आहेत ना आरामशीर करू शकता. ज्यांना जास्त हाय बीपीचा त्रास आहे ना त्यांनी स्लो करा, हळू करा, चालेल. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता ह्या सगळ्या एक्सरसाइजचे ना फ्रेंड्स तुम्हाला 3-3 सेट मारायचे. 10-10 काउंटिंग केलं तरी चालेल किंवा 20-20 वेळा काउंटिंग केलं तरी चालेल. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट मारा. किंवा अगदीच तुम्हाला सवय आहे व्यवस्थित तुम्ही करताय तर काय करा, 20-20 वेळा काउंट करा आणि फक्त तुम्ही एक एक सेट मारला ना प्रत्येक एक्सरसाइजचा तरीही चालेल. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला दोन्ही पाय ओपन करायचे. आता इथे तुम्हाला जेवढे पाय ओपन होतील ना तेवढे तुम्हाला व्यवस्थित ओपन करायचे. जेवढे होत आहेत तेवढे करा, काहीही जास्त तुम्हाला पायांना त्रास देऊन करायचं नाही. यामुळे सुद्धा तुम्ही तुमच्या पोटावरचा, कमरेवरचा, मांड्यांवरचा फॅट कमी करणार आहात. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना वरती करायचे आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा, श्वास सोडत इथे खाली, हात पूर्ण इथे तुमच्या गुडघेला टच केले तरीही चालते. इथे वरती उठायचं, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आणि 3 सेट मारायचे. खूप छान एक्सरसाइज आहे. खाली बसल्या बसल्या आरामशीर करणार आहात. श्वासावरती लक्ष ठेवा, श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहून एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम सिंपल आहे. काय करायचंय, उजव्या हाताने इथे डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय, 1, त्यानंतर डावा पाय, उजवा पाय, 2 3 4 5 6 7 8 9 10. जर काय हो करा हात टच होत नाही इथेपर्यंत, इथेपर्यंत झाला ना तरीही चालेल, असं केलं तरीही चालेल. आता ज्या वेळेला तुम्ही इथेपर्यंत हात घेऊन जाणार, पूर्ण स्ट्रेचिंग तुमची ह्या भागापासून येणार आहे, त्यामुळे इथे पोटावरचा, कमरेवरचा भाग कमी व्हायला मदत होते. आता इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्या की काय करायचंय मी तुम्हाला सांगते. शवासनमध्ये झोपायचं आहे. झोपताना कधी पण डाव्या साईडने झोपायचं आहे कुशीवरती. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात पूर्ण लूज, पाय लूज ठेवायचे, पूर्ण बॉडी लूज सोडायची आहे आणि इथे झोपायचंय. डोळे बंद ठेवायचे आहे. पूर्ण लक्ष तुमचं श्वासावरती असणार आहे. पोटावाटे श्वास घेताय, नाकाद्वारे श्वास बाहेर सोडताय, त्याच्याकडेच लक्ष ठेवायचंय. पूर्ण हात पाय एकदम लूज सोडायचे, बॉडी एकदम रिलॅक्स करायची. तुमचं लक्ष तुमच्या पायांकडे घेऊन जायचंय, पायाची बोटं रिलॅक्स करायची. हळूहळू पूर्ण दोन्ही पाय एकदम रिलॅक्स होणार आहेत, लूज सोडायचे.
पूर्ण बॉडी रिलॅक्स. हातांची बोटं पूर्ण लूज सोडणार आहोत. पूर्ण बॉडी आपली लूज झालेली आहे. पूर्ण लक्ष श्वासावरती, डोळे बंद आणि ह्याच पोझिशनमध्ये तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. छान होत्या एक्सरसाइज, नक्की करा, बघा खूप दिवस तुमचा छान जाईल, प्रसन्न वाटेल, झोप सुद्धा शांत येईल, जे काही आजार आहे ते बरे व्हायला मदत होईल. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.